लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा एक जबरदस्त प्रोमो आपल्याला आता पुढे काही दिवसांमध्ये पाहायला मिळणार आहे बरं का. आता काव्याला मानिनीने गेस्टरूममध्ये राहायला सांगितलेलं असतो. मानिनी काव्याचा हात पकडून, तिची बॅग पकडून तिला खाली आणत असते पार्थच्या खोलीकडे. काव्याला असं वाटत असतं की मानी आता काव्याला घराबाहेर काढत आहे, म्हणून ती म्हणत असते की काकू, काय करत आहात तुम्ही? मला नका कुठे पाठवू, मी पार्थशिवाय नाही राहू शकत. का करताय तुम्ही असं? काव्या मानिनीला बोलत असते. काव्या नॉनस्टॉप बोलत असते, तर मानिनी म्हणते, अगं काव्या, मला बोलू तरी दे. माझी चूक सुधारत आहे मी, तुला सोडत आहे मी पार्थकडे, तुझा वनवास संपला. आणि मग इकडे पार्थ आतमध्ये काव्याचा पेंटिंग बघत बसलेला असतो. अचानक मानिनी पार्थच्या रूमचा दरवाजा उघडते आणि पार्थला तर खूप आनंद होतो. काव्या म्हणते, मी परत आले देशमुख. पार्थ काव्याजवळ येतो. दोघे एकमेकांकडे खूप प्रेमाने पाहतात, तर मानिनी दोघांची नजर काढते. खूप छान प्रोमो आहे आता येणारा. तर तुम्ही पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम आणि असेच अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.